नमस्कार.
नमस्कार.
आपण आज नरेशरावजी तुराडे यांचे शेतावरती आहोत. मंगरूळ गावामध्ये आहे आपलं, समुद्रपूरमध्ये. आणि त्यांच्या शेतामध्ये आज आपली जे वायगाव हळद आहे, जिला GI tag मिळालेला आहे, तर ती हळद काढणे सुरू आहे. बरेच लोकांना प्रश्न असतो की जुनं लागलेलं कसं निघतं, नवीन कसं निघतं, तर त्याच्यासाठी आपण हा खास व्हिडिओ आज बनवत आहोत. आपण मागच्या वर्षी जो गट्टू लावला होता इथे, तर तो हा गट्टू आहे. हा तुम्हाला दिसतो इथे बघा, मागच्या वर्षी लावलेला. आणि मागच्या वर्षीला लागलेल्या गट्टूला नंतर मग हा जो आहे हा मातृकंद तयार झालेला आहे. याच्याशिवाय ही अशा पद्धतीच्या शेंगा तुम्हाला तयार होतात आहे ना. शेंगाला पुन्हा आणखी शेंगा अशा लागत असतात है ना. आता याचं कसं असते की याचं आपल्याला बेणं म्हणून साठवायचं आहे किंवा कुठे पुढचं नियोजन करायचं आहे, तर याचं आपल्याला नेहमी वर्गीकरण करून आपल्याला ठेवलं पाहिजे. हा जुना जो काही कंद आहे हा आपल्याला वेगळा काढून ठेवायचा आहे. हा आता यावर्षी लागवडीसाठी उपयोगात येत नाही.
बरोबर.
मात्र याचं उकळवून आपण वाळवून जर ठेवला तर त्याची किंमत आपल्याला चांगल्यापैकी मिळू शकते. आणि ते जे काही किंमत मिळण्यासाठी त्याचं म्हणजे जास्त कर्क्युमिन असल्यामुळे ती वेगळ्या पद्धतीची लोकं तुम्हाला याचे ग्राहक मिळतो किंवा याचं कुंकू पण अतिशय चांगल्या प्रकारे तयार करता येऊ शकतं. दुसरं वर्गीकरण करायचं आहे ते म्हणजे ह्या मातृकंदाचा. हा जो काही मातृकंद आहे तुम्हाला दिसतो, तर याच्यामुळे उत्पादन चांगलं मिळतं, म्हणून पुढच्या वर्षीच्या लागवडीसाठी आपण याला सावलीमध्ये ठेवायला पाहिजे. जिथे सावली आहे, थोडासा अंधार आहे, थंड जागा आहे, अशा ठिकाणी जर ठेवला तर तो अतिशय उत्तम प्रकारे राहतो. याच्याशिवाय आपल्याला मोठ्या शेंगा ह्यासुद्धा लागवडीसाठी आपण वापरू शकतो. ज्यांचं वजन हे 50 ग्रॅमच्या पुढे आहे, 40 ग्रॅमच्या पुढे, अशा शेंगा जरी वापरल्या तरी आपल्याला चांगल्या पद्धतीनं उत्पादन हे मिळू शकतं. उर्वरित शेंगा किंवा पूर्ण शेंगा ह्या वेगळ्या काढून त्याला वाफेच्या कुकरवर उकळवून किंवा काही लोक ड्रममध्ये पण शिजवतात पाण्यामध्ये, तसं उकळवून चांगलं उन्हामध्ये वाळवून त्याच्यानंतर पॉलिश करून आपण चांगल्या पद्धतीनं त्याची साठवणूक जर केली तर आपल्याला निश्चितपणाने चांगला भाव मिळू शकतो. याच्यापेक्षा आणखी फर्दर प्रोसेस म्हणजे पॉलिश झाल्यानंतर जे काही हळकुंड आहे तर ते पावडर करून हळद म्हणून जर विकू शकला तर त्याचंही चांगली किंमत आपल्याला मिळते. तर नवीन लागवड करणाऱ्या मंडळीसाठी हे जे काही हळद आहे ही 6 महिन्याचं पीक आहे आणि 6 महिन्याचं पीक जे आहे तर हे आपल्याला इतर हळदीमध्ये दिसत नाही. मात्र हिला जास्त कर्क्युमिन म्हणजे अगदी 6 ते 8% कर्क्युमिन आणि 6 महिन्याचं पीक म्हणजे आज आज हे काढल्यानंतर तुम्ही दुसरं पीक या जमिनीमध्ये लावू शकता. जे की 3-4 महिन्याचं पीक जर असलं तर तुम्ही निश्चितपणाने दुबार पीक पद्धतीमध्ये याचा वापर करू शकतो. इतर हळदी ह्या 9 महिन्याच्या असतात, कर्क्युमिन पण कमी असते, उत्पादन जरी जास्त असलं कर्क्युमिन कमी असते, पण दुसरं तुम्ही पीक घेऊ शकत नाही.
आणि विक्रीच्या संदर्भाने किंवा बियाणं लागवडीच्या संदर्भाने किंवा बेणं घेण्याच्या संदर्भाने किंवा कशा पद्धतीचा व्यवसाय या संदर्भाने करावा याच्यासाठी आम्हाला निश्चितपणाने आपण फोन करू शकता. मी मनोज गायधने, कृषी पर्यवेक्षक, SAMUDRAPUR. धन्यवाद.